नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadadbandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आखाड महिना सुरू आहे आणि सर्वजण चिकन, मटन, मासे या खेकडा यासारखे पदार्थ आता 8 दिवस राहिले, त्यामुळं सगळेजण असे त्याच्यावर तुटून पडलेले आहेत. वेगवेगळे स्पॉट ते आता शोधतायत. अशाच एका स्पॉटवर आलेलो आहोत आपण चिंचवडमध्ये. आपण माझ्या मागं बघत आहात मॅड ओव्हर फिश, हा स्पेशली फिशसाठीचा आउटलेट आहे. या आउटलेटला आता आपण आलेलो आहोत, बघूया तिथं काय काय मिळतं. Mad over fish authentic sea food and thali या ठिकाणी यांच्याकडे स्टार्टर्ससुद्धा आहेत, वेगवेगळे त्या थाली आहेत आणि सोलकढी वगैरे तर आहेच आहे. मित्रांनो, आजच्या स्पेशल डिशमध्ये स्वीटमध्ये आहेत मोदक, त्याचप्रमाणे चनक फ्राय, बांगडा स्टफ मसाला, त्याचप्रमाणे पॉम्पलेट स्टफ मसाला, त्याचप्रमाणे प्रॉन्स बटरफ्लाय आणि स्टीम पॉम्पलेट. मित्रांनो, मॅड ओव्हर फिशच्या ओनर सपना मॅडम आपल्याबरोबर आहेत आणि आता त्यांच्याशी बोलूयात, त्यांच्याकडे काय काय स्पेशल डिश आहेत ते बघूयात. सपनाजी नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम मला आपल्या इथला पत्ता सांगा.
हा पत्ता आहे चिंचवड PCMC link road, near Nisarga Misal.
निसर्ग मिसळच्या जवळ आहे. आणि हे सुरू किती दिवस झालं केलं?
1.5 वर्ष झाली ऑलमोस्ट.
1.5 वर्ष झाले.
हां, चांगला रिस्पॉन्स आहे.
कसा रिस्पॉन्स आहे? चांगला आहे. आणि स्पेशालिटी काय आहे तुमच्या इथं? आज मी जर समजा इथं आलो तर मी ही डिश खायलाच पाहिजे अशी कोणती डिश आहे?
स्पेशालिटी
Signature dish.
Signature dish आहे, सुरमई थाळी आहे, पापलेट थाळी आहे, क्रॅब थाळी पण आमची एक सिग्नेचर डिश आहे, ती पण सगळ्या लोकांना खूप आवडते. आणि prawns also likes and also बोंबील पण आमचे खूप चांगले आहेत.
स्टार्टरमध्ये काय काय?
स्टार्टरमध्ये तुम्ही लहान मुलांसाठी बघितलात तर प्रॉन्स पॉपकॉर्न, क्रॅब लॉलीपॉप हे आणि फिश फिंगर हे मुलांना, लहान मुलांना खूप जास्त आवडतात. आणि मोठ्यांसाठी तेच फिश जे आहेत ते आम्ही एकदम फ्राय व्यवस्थित असतात आमचे, म्हणजे सुरमई झाली, पापलेट झालं, बोंबील झाले, हे आमचे स्टार्टर्समध्ये डिश खूप फेमस आहेत.
स्पेशालिटीमध्ये आणखीन एक कुठला तरी मासा आहे तुमच्याकडे जो आपल्या इथला नाही आहे?
हां, जो गोव्याचा फेमस फिश आहे त्याला चणक फ्राय असा आहे, तो तुम्ही ट्राय करू शकता, तो पण खूप लोकांना आवडतो.
ओके, मग तो तुम्ही काय तिकडनं मागवता का आपल्या इथं अवेलेबल आहे?
हां, आम्ही स्पेशली आम्ही गोव्याकडनं, म्हणजे गोव्यावरनं, हां, आम्ही गोव्याच्या म्हणजे जवळच राहतो, वेंगुर्ल्याचे आहोत आम्ही प्रॉपर.
तुम्ही गोव्याचे? जवळपास आहे. ओके ओके ओके, त्यामुळे तिकडची फ्लेवर आपल्याला ट्राय करता येईल.
हां, इवन आमचं जो पूर्ण करी आहे ती गोवन करी आहे आणि जे प्रॉन्स मसाला आमच्याकडे असतो तो मालवणी स्टाईलचा आहे.
ओके, म्हणजे आता तुमच्या इथं जर मालवणी आणि गोवा असे दोन्ही फ्लेवर आपल्याला टेस्ट करायला मिळू शकतात.
हां. हां, हो, भेटू शकतो.
मॅडम नाव सांगत होते आणि तोंडाला असं पाणी सुटत होतं. आता असं आलं की कधी जाऊ आणि ह्यांचे डिशेस ट्राय करूयात. Thank you.
Thank you.
ठिकाणी आता आपण सुरू करत आहोत सुरमई फ्राय जे आहे ती करतो आणि त्यासाठी त्याचे जे मॅरिनेशन आहे, सुरमई फ्राय जे आहे ही आपली तयार होती आहे. सुरमई फ्राय, प्रॉन्स पॉपकॉर्न या ठिकाणी तयार होत आहेत. आणि आता हे प्रॉन्स पॉपकॉर्न्स जे आहेत हे तयार झालेले आहेत.
नमस्कार, आम्ही कंपनीच्या ग्रुपमधून आलेलो आहोत आणि इथं ही माझी दुसरी वेळ इथे येण्याची. स्टार्टरला आम्ही फिश पॉपकॉर्न आणि फ्राईज मागवलेत, फिश फ्राईज. टेस्ट अतिशय उत्तम आहे. आणि आता आम्ही 4 थाळ्यात पॉपलेट आणि 2 थाळ्या सुरमई मागवली आहे. अतिशय कोकणी स्टाईल आहे, त्यामुळं आम्ही इथं पुन्हा आलेलो आहे. आणि आम्ही ह्या थाळीबरोबर जी येते प्रॉन्सची करी आणि प्रॉन्स मसाला, ते कुठेही मिळत नाही. हां, आणि सगळ्यात अल्टिमेट टेस्ट फक्त सुकटची चटणीची आहे.
या ठिकाणी चनक फ्राय आपला तयार होतोय. स्पेशल गोव्याचा हा मासा आहे, ही डिश तिकडची आहे. कोटिंग केलं जात आहे. चनक फ्राय तयार झालेला आहे. या ठिकाणी बोंबील फ्राय तयार होत आहेत. बोंबील फ्राय तयार होत आहेत. बोंबील फ्राय तयार होत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी क्रॅब मसाला तयार होतोय.
तांदूळ भाकरीची जी पिठी आहे या ठिकाणी तयार होतीये. गरमागरम तांदळाची भाकरी तयार होतीये. मित्रांनो, आपली डिश प्रॉन्स पॉपकॉर्न जे स्टार्टरमध्ये आहे ती आलेली आहे. चनक फ्राय जो गोव्याची डिश आहे. बोंबील फ्राय. मित्रांनो, या ठिकाणी केळीच्या पानावर आता आपल्याला मेन कोर्स आणि बाकीच्या डिशेस येणार आहेत. आपला क्रॅब मसाला जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, ह्या मेन कोर्स बरोबर जे आहे सुरुवातीलाच आहे सुकट चटणी, कांदा, त्याबरोबर आहे लिंबू. मित्रांनो, या डिशमधले सुरुवातीला आहे prawns masala,
Prawn masala, prawns kadhi,
prawns curry
solkadhi.
आणि सोलकढी. सुरमई फ्राय, पीसची साईज बघा. गरमागरम तांदूळ भाकरी आहे याच्याबरोबर आणि या थाळीमध्ये आलेला आहे आपला राईस. स्वीट डिशमध्ये मोदक आहे आणि त्याबरोबर आहे तूप. ही आहे मॅड ओव्हर फिशमधले आपले स्टार्टर्स. मेन कोर्समध्ये सुरमई थाळी आणि क्रॅब मसाला. हे सर्व आता आपण टेस्ट करणार आहोत. जा रही प्लेट ढकनी नहीं चाहिए ना उसको पीछे. चनक फ्राय जी गोव्याची डिश आहे. वा, बोंबील फ्राय, क्रिस्पी, खूप छान टेस्ट आहे. ओले बोंबील जे फ्राय केल्यानंतर वरनं क्रिस्पी असतं. क्रॅब मसाला, क्रॅब मसाला एक नंबर. मासे खायचे म्हणजे ना तर मजाच येते. Prawns masala, prawns curry, prawns curry, surmai fry, वा एक नंबर.
माझं नाव सुशांत. मी सुरमई थाळी मागवली होती, पॉपलेट थाळी एक मागवली होती. टेस्ट खूप सुंदर आहे. ओके.
माझं नाव रोहित आहे. मी इथं फर्स्ट टाईमच आलेलो आहे. रील्स बघून, इंस्टाग्रामवरती रील्स बघून आलो आहे. बायकोने सजेस्ट केलं होतं माझ्या, तर ती फिश लवर आहे. तर मी इथं ऑर्डर केलेलं आहे सुरमई करी आणि भाकरी. तर टेस्ट बॅलन्स्ड आहे, छान आहे, पण थोडं तिखट एक्सपेक्ट करत होतो मी. आता अजून ऑर्डर करायचं आहे.
चला तर आता आपण मेन कोर्सला सुरुवात करूयात. भाकरीबरोबर तांदळाची भाकरी जी आहे, तांदळाची भाकरी विथ प्रॉन्स मसाला. तांदळाची भाकरी माशांबरोबर, फिशबरोबर कॉम्बिनेशन खूप छान असतं. चपाती रोटी तर आपण नेहमीच खातो, परंतु माशांबरोबर खास करून तांदळाची भाकरी व्यवस्थित मॅच होते. आता घेऊयात आपण क्रॅब मसाला. मस्त. आणि यांच्या इथं सुकट चटणी जी आहे, हा एक मस्त अशी चटणी आहे.
चला आता आपण काय करूयात, हे सगळे पदार्थ संपवूयात आणि भेटूयात. मित्रांनो, आता आपलं बाकीचे सर्व खाऊन झालेलं आहे. आता आपण घेणार आहोत राईस. याबरोबर आहे प्रॉन्स करी, लिंबू, प्रॉन्स करी विथ राईस. वा. त्याबरोबर आहे सुकट चटणी, ती सुद्धा आपण टेस्ट करूयात. मित्रांनो, आता मासे खाऊन झालेले आहेत आणि त्याचबरोबर आता स्वीट डिशमध्ये आपण मोदक घेणार आहोत. मस्त असा तूप टाकलेला हा मोदक. आ हा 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 हा, एक नंबर.
आपलं 5:30 ना नॉर्मली. ये प्रॉन्स में पीस कम हो गए क्या? माझं नाव वेदांत आहे. मी इथं रेग्युलर येतो, ऑलमोस्ट वीकली येतो. आत्ता आम्ही मागवलं आहे एक खेकडा थाळी आहे, एक आहे प्रॉन्स थाळी आणि एक आहे सुरमई थाळी. तर यांची प्रॉन्स थाळी तर एकदम मस्त आहे. जे रस्से आहेत जे येतात सगळं एकदम हे सोलकढी एकदम गार वाटतं पिल्यावर आणि सगळं ऑथेंटिक टेस्ट आहे.
मित्रांनो, अशाच प्रकारचे वेगवेगळे हॉटेल्स, त्याचे स्पेशल पदार्थ बघण्यासाठी आणि तिथं व्हिजिट करण्यासाठी बघा आमचं khadadbandya channel. नुसतं बघू नका, इथं या, खावा आणि तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.